इथे थांबा सगळे कॅमेरा. थोडं बा- थोडं बाजू सारखा मागं मग पोरांना थोडं मागे. ए, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, लवकर लवकर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, लवकर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
थोडं थोडं माग मागे सरा. पुरं माग.
सारखा दादा खाली बसा समोरचे. काका खाली बसा, खाली बसा, खाली लवकर खाली बसा हो काका, खाली बसा तुम्ही कॅमेरा लाईव्ह चालू
समोरचे खाली बसा, समोरचे स्वेटर स्वेटर.
तुम्ही खाली बसा ना, ऐका ना, ऐका ना, खाली बसा तुम्ही.
आहे.
आता आहे त्याच जागेवर बसा, थोडं माग मागे सरा.
हो खाली बसा,
नका म्हणा सर, दोन थोडं पाठीमागे जागेवर.
खाली बसा लवकर हो.
तुम्ही बाजूला
पुढे जाऊ नका.
ना.
ऐका, सर्वांनी खाली बसून घेण्याची कृपा करावी. सर्वांनी खाली बसा. सर्वांना विनंती आहे की आपण ह्या या ठिकाणी खाली बसून घेणे.
खाली खाली बसा पोरं आपले खाली.
नंतर पाठीमागे जागा आहे, सर्वांना सूचना आहे इथे या. सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी भरपूर जागा आहे, पाठीमागच्या साईडने नंबर आले होते, कटेवर बसून घ्या.
शिकून पाठीमागून. हॅलो. नाही नव्हतं, रोटेट नाही नव्हतं. Anand, Anand sir, tripod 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 फक्त. हं? अरे मित्र. हं, सर अशोक जरा घ्या. आता आता ऐका. एकच मिनिट.
हा.
आत्ता आले तर केलंय केलंय बघ, चेक करा. केली आहे, केली. प्लीज केला फोटो.
हॅलो. हॅलो.
सोडलंय. हॅलो.
केला काय?
वसंत भैया हॉटेल आहे. त्यांना मी कामासंदर्भात बोलण्यासाठी रविवारी गेलो. आम्ही जाऊन बसलो. जो आरोपी आहे मुख्य आपल्या प्रकरणातला सुदर्शन भिले, तो आणि P I P I दोघं जण. मला एवढं पण कळलं नाही की बाबा ह्या माणसासोबत भांडणं झाली. मी त्याच्या शेजारी बसून चहा घेतलाय, त्या चहाचं बिल मी दिलं. हा हा त्यांच्यासोबत म्हणजे साहेब, मी त्यांना नाही बोललो, मी फक्त ह्या पोलीस कर्मचाऱ्यांना बोललो. तुमचा चहा झाला, मी ह्यांच्यासोबत थांबलो, परत म्हणजे बोलणं झालं. म्हणजे हे कुठं कुठं डोक्यातच नाही आमच्या कुठलीच गोष्ट की अशी घडा.
आत्ता आले.
तुमच्याकडे जे कोण कायद्याचे ऑब्जेक्शन आमच्याकडनं काय आपल्या न्यायाधीश वगैरे येणार आहेत, म्हणजे अभ्यास करणारे किंवा कांबळे साहेब मोठी मोठी असते ती कायदा करायची, आपण त्यांच्यासोबत पण बोलूयात. विषय असा झाला की आतापर्यंत महाराजांनी या प्रकरणाची माहिती घेतली, काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलले, त्यांचं मत होतं की सीआयडी ही स्ट्रॉंग आहे. सीआयडी असताना स्थानिक राजकीय नेते मंडळी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, हस्तक्षेप करणार नाही. पण जर तुम्ही एस I D ठेवली तर हस्तक्षेप होणार नाही. एस I T केली बरोबर ना? एस I T हा सीआयडी केली तर हा, इथं हस्तक्षेप होतो. मग काल तिकडे लोक गेलेली आणि त्यांनी काम केलं की एस I T लावा म्हणून ती अशी मागणी का केली तर राजांचा दृष्टिकोन असा आहे की जी लावलेली आहे तीच राहिली पाहिजे. ती पुण्याला ऑफिस आहे, राजे स्वतः त्या प्रक्रियेत लक्ष घालतील. जर काही तुमचे गैरसमज असतील की कर्मचारी कमी आहेत काय
मागणी करणारे पण स्वतः
नाही, आपल्याला त्यात बोलायचं नाही, पण योग्य जे आहे ते आपण त्या पद्धतीनं आहे ती केली पाहिजे.
ऐका ना, मी भावना सुद्धा ते पण बोलले इतक्या लवकर सी I D लागत नाही, ही लागली हीच राहू द्या, ही कायदेशीररित्या ती चांगली चौकशी.
समाज
आणि सी I D शक्यतो इतक्या लवकर लागत नाही, पण ह्याच प्रकरणात लागली तर तीच मागणी लावून धरा आणि सी I D मार्फतच हा तपास झाला पाहिजे.
तुम्ही तुम्ही लोकांशी झाला तुम्ही जे म्हणतो आम्ही साहेब.
माझं काय म्हणणं आहे महाराज, जोपर्यंत याचं होत नाही तोपर्यंत आहे ना धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात येईल. तुम्ही हे वरिष्ठांना बोला. आजी दादा तर शंभर टक्के सांगा की धनंजय मुंडे मुख्यमंत्री नकोच म्हणून, सॉरी मंत्री नको म्हणून.
थोडं त्यांना बसू.
त्या दिवशी इतका ना कसं आहे, लोक शांत आहे याचा अर्थ वेगळं नाही नाही काढू लोकांनी.
ते मागे सरकले.
शांतीमध्ये फार मोठी क्रांती असते.
तांबे साहेब बसा, तांबे साहेब.
फक्त मीडियावाल्याला उभं द्या, बाकीचे सगळे महाग
तांबे साहेब.
चला चला, मीडियावाल्याला फक्त उभं द्या, बाकीचे खाली या.
आपल्या गावात पुढे साहेब, गावात थोडं पाठीमागं या ना, जागा द्या ना. उठा बरं गावात थोडं थोडंसं पाठीमागं बसता येईल एवढी जागा करा.
जे आपले लोक थोडे पाठीमागं चालू ते पाठीमागं सारखं आपल्या.
बरं मित्रांनो, खाली बसा. चला अमोल, खाली बसून घ्या.
राष्ट्रीय
बसा ना खाली, बसायला काय? अमोल ऐक.
हो, बसा बरं खाली, बसा सगळे.
खाली बसा. खाली खाली बसून घ्या.
बसा बसा हो, खाली बसा सगळे. कृपया सर्वांना नम्र विनंती आहे, मीडिया फक्त उभा राहू द्या, बाकी सर्व खाली स्थानापन्न होऊन घ्या. म्हणजे सर्वांना ऐकता येईल. फक्त मीडिया समोर उभा राहू द्या, फक्त तिथे समोर.
आतापर्यंत जे आलेले का जिल्ह्यात पाचवाही घेतले.
I G Sharma.
Akhilesh Kumar, Akhilesh Kumar आणि शहाजी, ह्या तीन अधिकाऱ्यापैकी एक अधिकारी आला की हे जिल्ह्यात कुणाचंच ऐकत नाही. त्याचं कारण हे जिल्ह्यातले ते राहून गेले, मी बघितलंय.
जबरदस्त अधिकारी.
नांदेडला नांदेडला डी I G नाही नाही, डी I नांदेडला.
नाही नाही
गोष्ट प्रकाशाने चांगलं आहे.
त्यांना मॅनेज होत नाही.
ते दोन नंबरवाले पण महाराज असं हुडकावून मारले.
पंकज कुमार पण स्ट्रॉंग अधिकारी सगळ्यात. एस I T मध्ये त्या तिघापैकी एक
दोन कोटीसाठी.
आमचा एस पी आमचा एस पी परळीत आहे.
काल त्यांनी रात्री जाणीवपूर्वक शहरात बॅनर लावला. मी सकाळी साडेपाच वाजता बघितलं सकाळी फिरायला.
आणि आठ दिवसापूर्वी बड्डे होऊन गेलाय का?
हा हा, मग मी त्याचा व्हिडिओ काढून
वाढदिवस त्याचा होऊन गेल्याच्या नंतर काल मुद्दाम बॅनर लावला.
बॅनर.
नाही नाही, आता काल तर सात डिसेंबर, तेच ना, सात डिसेंबरला.
हो हो हा जो आहे ना, हा ह्यांना म्हणायच्या की मी दहा मिनिटात सोडतो, दहा मिनिटात सोडतो, तो हा सांगा, ते ते सांगा.
मला मी केला होता तीन वाजून छत्तीस मिनिटांनी कॉल केला.
मोबाईल सायलेंट करा ना.
चार वाजून एकोणतीस मिनिटांना मला कॉल केला, इन्फॉर्म केला की दहा वीस मिनिटामध्ये येऊन जा तुम्ही. हे तीन तास मला बोलत राहिले असं. माझे अडतीस कॉल आहेत त्याच्यातले त्यांचे दोन मिनिटांनी माझे छत्तीस आउट होते. लास्टचा कॉल येऊन त्यांचा असा की मी त्यांच्या स्पॉट कॉल आणि मग पाच मिनिटांना डायरेक्ट पोलीसची गाडी म्हणजे दवाखान्यात डायरेक्ट. आणि एफ I R सुद्धा त्या त्याच वेळेस
परंतु
नाही, मी केजला होतो.
कोण भाऊ होते म्हणजे?
सहकारी होते त्यांचे. हा, मी पाच मिनिटात
पोलिसांना इन्फॉर्म लगेच केला.
मी पाच मिनिटात मी फोन केला ना, मला असं झालंय म्हणून, तर मी लगेच पोलीस स्टेशनला पाच मिनिटात गेलो. त्यांचं ह्यांचे यांचे चा- चालू झाले पत्र वगैरे, पण तिथं जो चालू होती ना सिस्टीम, सावकाश होत्या, काही गडबड करू नका, सगळं झाल्यानंतर अर्धा तास त्यांना पुस्तक घेऊन टाकायला लागले, त्यांनी कपाटाची चावी नाही, कलम कोणता टाकायचं माहीत नाही. त्यावेळेस त्यांना कन्फर्म कळालं की डेड झाली.
तोपर्यंत नाही.
तीन तास झाले
साडेतीन.
त्यांना सहा आरोपी करा. आपण ते डिमांड करू. ते दोन जे पोलीस अधिकारी आहेत ना त्यांना सहा आरोपी करा. कारण जर ते तीन तासात त्यांनी ऍक्शन इनिशिएट केली असती तर विषय झाला.
कारण तीन तीन सव्वा तीनला किडनॅपिंग झाली, एफ I R त्याच्यावर सही साडेसात साडेसात पावणे सात.
तीन तास पोलीस स्टेशन.
आणि आम्ही बोलत होतो ना, त्यांना गांभीर्य काहीच नव्हतं, निवांत एकदम जसं बसतो ना माणूस, हा तसं.
सस्पेंड चालणार नाही, सह आरोपी करा सगळ्यांना.
आता गरज पोलिसांना पण दहशत करण्याची.
दहशत करण्याची, हा.
हे जर त्यांच्या दहशतीखाली असते तर काय?
थोडं साहेब, विषय तो सिस्टमच ते चालवते हा विषय.
आता दोघांना सह आरोपी करायचं.
नाही नाही रजे बिजेने काय होत
आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे बरं का, गावकऱ्यामार्फत आम्ही विनंती करतो. आम्हाला तीन दिवसाचं अल्टिमेशन दिलं होतं पोलीस प्रशासनाने. तीन दिवस काल संपून गेले. तीन आरोपीच्या वर त्यांची कुठली प्रगती नाही. आणि एस पीला आम्ही दोन तीन वेळेस भेटलो, मनोजदादांनी त्यांना फोन केला, त्यांनी अजून बी त्या पी आयचा निलंबनाचा प्रस्ताव पाठवला नाही. आता आम्ही अशा स्टेजला येतं की अजून दोन दिवस आम्ही वाट बघणार आहे प्रशासनाची. सोमवारी जर आम्ही आता रस्त्यावर उतरलोत ना, मग कुणी बी तिथं समोर आलं आम्ही काय उठणार नाही. कारण हेच बातम्या काय आता कुठं एन्काउंटर झाला, कुठं असंच झालं, कुठं हेच झालं. आम्हाला कोणाचं राजकीय काय घ्यायचं नाही किंवा काय नाही, फक्त आमचं म्हणणं आहे लवकरात लवकर ते माणसं आरोपी अटक करा. आणि जो माणूस आज कालपर्यंत तो माणूस खुर्चीवर बसलाय आणि खुर्चीवर बसून आमच्याच लोकांना दाब टाकतोय, किंवा अजून बी त्यांचे काही लोक ज्या लोकांनी समजा अं, सरपंचाने यांनी पत्र दिले तर त्या लोकांना धमक्या टाकायला. मग हे पोलीस एवढं प्रेशर असून किंवा एवढं आम्ही हे करून बी पोलीस करतात का?
नाही, पोलिसांचं निलंबन मागायचं नाही, त्यांना सहा आरोपी करायला पाहिजे.
आम्ही तीच मागणी केली, आमची पहिली मागणी तीच आहे.
बघा, आंतरवालीमध्ये लाठीचार्ज केला, काय झालं? काहीच नाही झालं. जे बदली जरी झाली त्यांना तीन महिन्यांनी परत घेतात, सस्पेंड केलं तीन महिन्यांनी परत करतात. त्याला सह आरोपी केला पाहिजे. ह्याच्यामध्ये प्रायमरी असं दिसतंय की त्याच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली. जर त्यांनी इनिशियल स्टेप घेतला असतं, त्याला माहिती होती याच्यातले कोण कोण लोक आहेत, त्यांना फोनवर दम दिला असता, माझा माणूस इथं पंधरा मिनिटात नाही सोडला तर तुमच्यावर
नाही साहेब, उलट आहे. आदल्या दिवशी
दररोज
नाही, ॲट्रॉसिटी ह्या राजकीय दृष्ट्याच नोंदवल्या जातात. खऱ्या ॲट्रॉसिटी ज्या आहेत ना त्या नोंदवतच नाहीत ना. ह्याला मारहाण झाली तर ही ॲट्रॉसिटी व्हायलाच पाहिजे.
ऐका महाराज, हे दोषी कसे होतात? सरपंच आणि ही सगळी टीम आदल्या दिवशी गुन्हा दाखल करायला गेले होते, त्यावेळेस गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि त्यावेळेसच या सगळ्या आरोपींना तंबी भरली असती की तुमच्यावर असा खंडणीचा गुन्हा दाखल झालाय होतोय, त्यामुळे हे सहा आरोपी ऑटोमॅटिकली होतात. आदल्या दिवशी कारवाई केली नाही म्हणून.
काल एफ I R झाला.
हा, त्या जुन्या केस, जुन्या केस.
आता घेतला नसता तर काल पण घेतला.
अगोदर घेतला असता. आणि त्याच्या आधी एक अं, मे महिन्यातला एक कोणता तरी मे महिन्यातला पण एक.
मे महिन्यातला. एकदम नॉर्मली झालं, म्हणजे आपण कसं चहा पाणी नाश्ता करतो ना, तसं
दररोज तिथं राजे पन्नास माणूस असतो त्या स्पॉटवर पैसे मागायला येईल. काम चालू आहे तिथं मध्ये एक ऑक्सिजन चालू आणि ह्यांनी जे झालंय त्याच्या विरुद्ध दिशा दाखवली ती आम्हाला पोलीसवाले. त्या साईडला आम्ही गेलोच नाही. हायवे पासून दोन किलोमीटर झालं. एकही माणूस नव्हता.
ऐका ना, महत्वाचं, जसे ह्यांचे फोन येत होते ना मला, तर तेच call P I P आयचे आणि पी एस आयचे मला आले तसेच की भाऊ आले का, सरपंच आले की
सगळा मॅनेज हो, एस पी
आप्पा आप्पा कुठे? आप्पा पाठीमागे
नंबर पाहिजे
फोन नंबर पाठवा.
माझ्याकडे डॉक्टर दे नंबर आहे ना.
नाही नाही.
डायरेक्ट राजूला.
नाही, सगळ्यात महत्वाचं आहे हे सगळं घडलं का तर तो माजलेला मगरूर वाल्मिक कराड जो आहे, त्या वाल्मिक कराडाने याच्या अगोदर प्रयत्न केले होते आणि वाल्मिक कराड हा त्या धनंजय मुंडेच्या नादी लागून या सगळ्या गोष्टी करतोय. याच्यामध्ये प्रामुख्याने वाल्मिक कराडवरती जो दुसरा एक गुन्हा वेगळा दाखल केलाय तो दुसरा झालाच पाहिजे आणि या गुन्ह्यामध्ये पण वाल्मिक कराडचं नाव घेतलं पाहिजे. आणि जर वाल्मिकला कराडला सह आरोपी करत नसतील तर वाल्मिक कराडला पण कळलं पाहिजे आज हा सरपंच सर्वसामान्य होता, तो एका दलिताला त्रास दिला म्हणून जर तिथं गेला होता वाचवायला, आणि जर तू हे करत असशील, दलित असतील मराठा असतील, आम्ही सगळेजण या वाल्मिकला उद्या फिरू देणार नाही. वाल्मिकला वाटत असेल एक धनंजय तुझ्या पाठीमागे जर तू उभा राहिलाय म्हणून तू हे करत असशील, ह्या वाल्मिकला देखील ठेचून मारायला मराठा समाज असू दे, दलित समाज असू दे, उद्या बघणार नाही. आणि हे या ठिकाणी मीडिया असेल, पोलीस असेल, सगळ्यांनी अहवाल पोलिसांना कळवला पाहिजे आणि वरपर्यंत राजकीय नेत्यांना कळवला पाहिजे. मोगलाई माजली नाही, बिहार म्हटलं म्हणून जर या धनंजय मुंडेला जेवढ्या मिरच्या लागत असतील तर आमच्या पोराला हलाल करून मारलं हे दिसत नाही का त्याला? त्या वाल्मिक कराड आरोपी झाला पाहिजे आणि वाल्मिक कराडला देखील अशा पद्धतीने अद्दल घडली पाहिजे महाराष्ट्रात.
त्या वाल्मिक
त्याच्याशिवाय हे होणार नाही.
त्या
देवधर्म
बऱ्याच जागा
आंदोलन आष्टीमध्ये पण आंदोलन
त्या वाल्मिकसाठी
जसे पोलीस आरोपी आहेत ना ह्या गुन्ह्यात साहेब, तसा तो वाल्मिक पण या गुन्ह्यामध्ये आरोपी, त्याला पण आरोपी केला पाहिजे.
आणि त्याचे स्टेटस ठेवतात.
त्यांनीच फोन करून सांगितलं की केस दाखल करू नका.
आज म्हणून त्याच्यासाठी आज रस्ता रोको आहे, त्याला आरोपी करू नका.
हे व्हिडिओ एक त्यांचे जे मोबाईल मध्ये शूट केलेले आहेत का ते व्हिडिओ बघितले ना तर आत्ता दंगल घडते या महाराष्ट्रामध्ये, इतके परिस्थितीमध्ये मारलेलं त्याला.
पोलीस प्रशासन एवढं का झोपी गेले कळत नाही.
साडेतीन तास एफ I R घ्यायला
सामान्य जनतेनं करायचंच काय? पोलीस प्रशासन जर एवढं झोपतंय तर
वरती एस पी कमिशनर फोन घेतले साहेब.
हो नाही नाही संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्यांनी सगळ्या लोकांच्या त्यांच्या भावांच्या एवढी क्रूर हत्या महाराष्ट्रात होणं म्हणजे मला तर असे अवास्तव फुटणं अशी परिस्थिती जे शिवाजी महाराजांचं नाव आपण घेतो, शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतो आणि अशा पद्धतीने इथे चालतो. आणि बीड हा बिहार होण्याच्या मार्गावर ही परिस्थिती आहे. या गरीब या सरपंचला न्याय मिळाला आणि मी छत्रपती आहे, मी हे असल्या गोष्टी सहन करू शकतो आणि त्याला अशा क्रूर पद्धतीने मारलं. ते आरोपी अजूनही निवांत बिंदास फिरायला लागले. तिथला तो पी आय, तिथला त्याचा तो असिस्टंट साडेतीन तास ते अक्षरशः ते भीक मागत होते की बॉडीच आपल्या गुन्हा नोंद करा, ते करायला तयार नव्हते.
It is not accepted Saheb, not accepted this. आणि मी नाही नाही आपण त्या सीआयडीच्या पेक्षा एस आय टीच व्हायला पाहिजे आहे. आणि त्या दोन्ही तो पी I आणि तो महाजन आणि दुसरा कोण आहे त्याला सहआरोपी करणं गरजेचं आहे. असं नाही चालणार ना. हा मेसेज एवढा महाराष्ट्राला चुकीचा जाणार आहे, म्हणजे इथंपर्यंत चालू इतकी माज आहे. त्या सुदर्शन घुले तर फिरायला लागले कुठून बिंदास फिरायला लागले, त्याला अजून अटक झाली नाही. त्याचा सो कॉल्ड बॉस तो कराड म्हणून, हा ते त्याचा आणि बॉस तो मंत्री होता तो, हा तिथं स्टेटस सगळीकडे चालू आहे, व्हिडिओज पडायला लागले की चार दिवसात आमचे साहेब, आमचा बॉस धनुभाऊ, आमचा बॉस मंत्री होणार, काही काळजी करायची गरज नाही. आता हे वातावरण पेटण्याचा प्रकार आहे, केव्हाही काही स्फोट होऊ शकतो, हे नाही चालणार. आणि या गरीब सरपंच तिसरी टर्म तिची आणि ह्याला अशी परिस्थिती होत असेल तर काय चालू आहे बीडमध्ये?
राजकारण घेऊ नका, मी तरी त्यांना
आणि जातीचा रंग द्यायचा देण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे, अजिबात नाही. ज्याला पहिलं मारलं गेलं तो बौद्ध समाजाचा होता, हा तो बौद्ध समाजाचा होता, त्याला वाचवण्यासाठी हा गेला, हा सरपंच. हा काय मराठा म्हणून तिथे गेला नाहीये तो, हा तो गरीब आहे, बहुजन समाजातला मुलगा आहे, बौद्ध समाजाचा मुलगा आहे, त्याला वाचवण्यासाठी गेला. आणि त्याच्यावर ही आपण ऐकून घेते म्हणजे ह्याच्यातलं तथ्य काय आपल्याला समजत नाही. हो नाही पण सर नुसतं नाही नाही नुसतं नाही सीआयडी नाही, सीआयडीने काय होणार नाही साहेब, सीआयडी होणार नाही, एस आय टीच पाहिजे.
मग कराडला चौकशीला का नाही
वाटलंच तर मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी मी बोलणार इथनं ताबडतोब. हो नाही मी तर बोलणार, मी तर बोलणार आहे का, मी शेवटी ज्या ज्या घराण्यात माझा ज्या घराण्यात माझा जन्म झालाय, ज्या घराण्यात माझा जन्म ज्या घराण्यात माझा जन्म झालाय, हा त्या शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव घ्यायचं, आणि अन्याय माझ्या डोळ्यासमोर मी पाहिला.
हे, बाकीचे नका बोलू.
आणि न्यायाची भूमिका जर होत नसेल तर मला इथं रस्त्यावर उतरावं लागतं. ठीक ठीक,
आरोपी करायचं
पण आमची आमची ठाम मागणी आहे त्या दोन पोलिसांना सह आरोपी केल्याशिवाय यातनं मार्ग निघत नाही. म्हणजे त्यांच्या डो हो नाही पण नाही नाही सस नाही सस मलाही माहिती आहे सस्पेंड आणि त्याला त्याला ते सक्तीच्या रजेवर पाठवणं म्हणजे हा काही मार्ग नाही.
ककीची रजा.
पूर्वी आणि तो महाजनचा पूर्वीचा महाजनचा पूर्वीचा रेकॉर्ड सुद्धा पूर्वीचा रेकॉर्ड सुद्धा ट्रॅक रेकॉर्ड जालन्यात तो काय होता ते सगळ्यांना कल्पना आहे. हो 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 ठीक आहे, एक आणि त्या आणि तो वाल्मिक कराड सुद्धा बिंदास फिरायला लागलाय कुठं कुठं, हा देवदर्शन करत तो तर. आणि फो- सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांचे फोटो टाकतो, ते जे सगळे फॉलोअर्स टाकतात. आता चार दिवसाचा प्रश्न आहे, चार दिवसातला बाहेर आलं अं, नाही मिनिस्टर झाले की आपल्याला कसली काही अडचण नाही, असं चालू आहे आपलं. आपण सुद्धा मीडिया आहे, आपण मीडिया बघायला पाहिजे. आपण एस पीला सांगा मीडिया काय चाललं चेक करायला. हो, म्हणजे इतकी सिरियस आहे म्हणजे ते बिंदास बिंदास आपलं स्टेटस लावतात, बिंदास सोशल मीडिया वापरायला लागलेत. हा, आमचा आमचा भाऊ आता आमचा भाऊ मंत्री होणार आहे आता, तर, आता बाकी कोणी काही काळजी करायची गरज नाही.
खंडणीच्या गुन्ह्यात अटक का नाही केलं? हे पण जबाबदारी आहे.
मुख्य आरोपी खंडणीच्या गुन्ह्यात त्याच्यावर एफ I R झाला.
आणि खंडणीचा गुन्हा जो झालाय तोही त्याला काही फरक पडत नाही. तो is moving all around everywhere. नाही नाही, पण तो काय करत नाही ना साहेब, तो बघायला पाहिजे.
एस पी बदला.
मी मी हे सगळं मी फॉर्मॅट तयार करून बोलणार आहे कागद साहेब कुठं बोलणार. हा बोलतोय पॉझिटिव्ह मी कारवाई पण ते सिस्टम वेगळी लावावं लागेल.
खालचे बरोबर नाही.
त्यांनी सगळं ऐकून घेतलं, याचा अर्थच असा आहे की त्याला सगळं
सी I D cancel करायचं पत्र आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे ते पोलीस स्टेशन आणि एस पी साहेब आणि सी एम ऑफिसला सुद्धा पाठवून दिलं.
म्हणजे अधिकारी या जिल्ह्यातले नको हे सगळ्यात महत्वाचं. या जिल्ह्यातले अधिकारी मिळाले तर ते
हा, अजित दादांना सांगायला.
हां, येस
पाटील, रमेश पाटील, रमेश पाटील.
एक उदाहरण ते सहआरोपी. नंबर दोन, आपल्याला एस I S I टीच पाहिजे आणि एस I टीमध्ये आम्हाला उदाहरण हे एक दोन तीन अधिकाऱ्याची नावं
मोक्याचा अंतर्गत कारवाई झाली पाहिजे महाराज.
ग्रामस्थांची मागणी आहे. हे पाहिजे नॉन कॉन्ट्रॅक्टर
हा, पाटील सर बोला.
मी मोठा नाही आहे,
माझं काय म्हणणं माहिती आहे महाराज, तुम्ही आता सध्या आमची ताकद सगळं आदरचा श्रद्धेचा तुमची, आम्हाला कोणत्या नेत्यावर विश्वास नाही. सर्वात पहिले तर हे महत्वाचं आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला न्याय पाहिजे. आणि आज आपण आंदोलन नका करू, आम्हाला न्याय घेऊन द्या, तेच तुम्ही घेऊन शकता. आणि ते कशा प्रकारे? तुम्ही तर पहिले अजित दादा भाडगावला फोन करा, त्याला सांगा धनंजय मुंडेला मंत्रिपद देऊ.
त्याला पहिले फोन करा.
एक जण बाकीचे एक जण
एकदम रास्त. पंकजा मुंडेला सध्या मंत्रिपद देऊ. जोपर्यंत याचं फायनल होती तोपर्यंत बघा, कोणत्या समाजाला विरोध नाही, एक एक कोणत्या जातीला विरोध नाही, पण हे अगर बनाले तर मग यांना काही न्याय मिळणार नाही. ते मुलं मुलं आतमध्ये जातील, पुन्हा जमानत करतील, रिकामी प्रॉब्लेम करतील, पुन्हा जातीवाद करतील, पुन्हा प्रॉब्लेम होतील. कारण की इथं प्रत्येक एवढे मोठे अधिकारी मॅनेजर लहान लहान पी आय काय करणार साहेब पोलीस स्टेशन सांगा बरं तुम्ही. वर ते गृह मंत्रालय त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी, पालकमंत्री म्हणजे फार अवघड असतं. गृहमंत्र्यापेक्षा पालकमंत्री जास्त दबाव टाकत असतो आपल्या शहरावर. तर पहिले सर्वात पहिले तुम्हाला इथं नांगी तिथून काप नाही. तुम्ही नाही अगर ते म्हणजे आधी तर त्यांनी बघून घेऊ नंतर, काही विषय नाही. काय ते काही संविधानाच्या पेक्षा मोठी नाही, काही जनतेपेक्षा कोणी मोठं नाही. हे आमचं सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. हे तर तुम्ही म्हणजे तो मार्ग पुन्हा महाराष्ट्रामध्ये आपण आंदोलन करायला चालू करून तुम्ही फक्त एक शब्द टाका, संभाजीनगर सुरुवात करू. तुमच्यावर आमचं शेवट तुम्हीच राहणार, सुरुवात पासून शेवट आम्ही कोणाचं ऐकणार नाही.
असं नाही, मला सुद्धा शेवटी
आणि तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला जो
ज्या घरात माझा जन्म झालाय तर असा अन्याय जर होत असेल तर मी मी कसं
आणि मी तर सहन नाही करू शकत महाराज, ते क्लिअर सांगतो. कारण माझे रोज रोज मरण्यापेक्षा आपल्याला पण सहन नाही. कारण की पूर्ण महाराष्ट्र पूर्ण प्रत्येक घरामध्ये सुतुक आहे माणसाचं. आणि आम्ही चांगलं भरले नाही कोणी असं होतं. गोळी ते पण मरणार, मी पण मरणार. दोन गोळ्या त्याला घालून किती मी मग मग काही करू शकत नाही.
सकट सरपंच
याच्यापेक्षा जो न्याय मिळाला शांततेने मिळाला चांगला आहे, तर याचा शंभर टक्के उद्रेक होणार आहे कुठे कुठे.
एवढं गरम असताना काल गोळीबार होणं, पुन्हा
पुन्हा दादागिरी दादागिरी त्यांची बरोबर.
दोन घटना घडल्या.
सगळा सत्तेचा गैरवापर आहे, बाकी काही.